ही बघा, आमच्या सोसायटीमध्ये किती सुंदर अशी मस्त गुलाबाची फुलं आहे. बाय the way, फुलांवरून आठवण आली, माझं फूल <laughs> म्हणजेच माझी मुलगी करीना, ती देखील घरी आलेली आहे. आणि ॲक्च्युली ती आली ना तर त्याचं शूट मी घेतलं. ती 2 जानेवारीला आली, पण ते बाय मिस्टेक डिलीट होऊन गेलं, त्यामुळे मी शेअर करू शकली नाही तुमच्याबरोबर.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज मी योगाला येताना आमच्या अक्काला देखील बरोबर घेऊन आले आणि तिने एक दोन राऊंड मारले. छान वाटलं का सोसायटीत राऊंड मारून ताई?
हो.
हां, तर आता आम्ही विजेतामध्ये जात आहोत. करीना मॅडमही आलेल्या आहे आणि लसूण संपला आहे ॲक्च्युली घरातला. मला तिथे गेले आठवण दे की लसूण घ्यायचं आहे. तर लसूण आणि एक दोन वस्तू घेऊन येऊ म्हटलं. आणि हे माझं रोजचंच आहे, योगा क्लास झाल्यानंतर मी विजेतामध्ये जाते, लागणाऱ्या वस्तू घेऊन येते. प्रशांतजी गेले 8:30ला. अक्काने जे लाडू आणलेले खारी खोबऱ्याचे, एक लाडू आणि ग्रीन टी खाऊन ते चालले गेले. आणि आता आम्ही घरी गेल्यानंतर मग आमचं दिनचर्या सुरू होईल. तर चला, आता विजेतातून एक दोन वस्तू घेऊन येतो आम्ही. आज मला इतकी गाढ झोप लागली होती की मी 4:20ला, 8:20ला उठली आणि 10 मिनटं लेट झाली योगा क्लासला. आणि अजून काय, लसूण घ्यायचा होता. लसूण 400 रुपये किलो आहे. मग मी अक्काला म्हटलं, सिन्नरला काय किलो आहे? ती म्हणे सिन्नरला पण 400 आहे, पण तिकडे गावठी 400 आहे आणि ते हायब्रिड लसूण 400 आहे. तर मी पावशेर लसूण घेतला. आता जेव्हा माझ्या घरी आई आणि ताई येतात, मग तेव्हा देवांचं जे डिपार्टमेंट आहे ते त्यांच्याकडे सोपवण्यात येतं, कारण की देवपूजा केली की छान वाटतं म्हणून मग. आणि त्यांना सवय आहे की आंघोळ केल्या केल्या देवपूजा करायची. तरी आज ताई माझ्याबरोबर योगा क्लासला आली, त्याच्यामुळे लेटच झालं. करीनाचं तिथे चहा बिस्किट खाऊन झालेलं आहे. माझ्यासाठी मी चहा उकळत ठेवला आहे आणि अक्का आमची पूजा करते. माझ्यासाठी चहा करते, तुला घ्यायचा?
नाही.
कपड्यांचं कन्फ्युजन नाही ना आता?
नाही.
आणि ती जे हे आहे ना, काय म्हणतात त्याला, सान, तुझीच आहे, माहिती आहे ना?
हो.
कसं काय?
तुम्हाला दिली होती, मग ती मी परत पाठवली. तू सांगितलं.
माझीच आहे का म्हणजे? अच्छा, मला वाटतं तू मला सान दिली, माझ्या लक्षात नाही राहत. तर त्या सानच्या एका बाटीत, एका डब्बीत आहे ना गोल चंदनाची पावडर आहे आणि छोटा चमचा पडलेला आहे त्या ड्रॉवरमध्ये पितळी. तो चमच्यानी त्या सानवरती पावडर घ्यायची चंदनाची. हा, तुला माहीत नाही ना?
असल्यावर सानवर कशाला घ्यायची?
कोरडी आहे ना, मग सानवर घेऊन थोडं हातावर नाही घेऊ ना देवाच्या याला, म्हणून मी सानवरच घेते. आणि मग सान तिच्यात थोडं एक दोन थेंब पाणी टाकून कालवून मग लावून द्यायची.
हो का?
कारण असं आपण घ्या हातावर घ्यायची ठरल्यावर डाव्या हातावर घेऊ, कारण लावताना आपण उजवा हात वापरणार. मग हातावर घेण्यापेक्षा सानवर घ्यायची बुवा असं. ओके दीदी.
ओके.
गॅस, ए बाई, ए बाई, गॅस जवळ मोबाईल ठेवला का टिनू? आता मध्ये न्यूजला बघितलं ग बाई, नाही ग बाई, टीव्हीला बघितलं मी, एका माणसाचा खिशामध्ये मोबाईलचा ब्लास्ट झाला, मेला.
नाही, पण एवढं बुवा भांडे लावेपर्यंतही आपण राहू शकत नाही ते त्याचे बघितल्याशिवाय. एवढं बुवा एवढं आती नका करू दीदी. हो दीदी, बंद करा तो मोबाईल, बंद करा, बंद करा, बंद करा. ती मोठी पिवळी थांब पोचली ना, सगळ्यात मोठी. त्या कढईमध्ये हिरवी मिरची दळून मी प्रशांतजींसाठी कोबीची भाजी बनवत आहे. जिरं नाही घेतलं काय वाटायला?
घेते ना, टाकते ना मिक्सरच्या भांड्यात.
मावशी, मग आज कसला बेत बनवत आहे?
आज ना मी मेथीची भाजी बनवणार आहे पातळ, जशी गावाकडे बनवतात तशी. त्याच्यासाठी हे बघ, याच्यात मिरच्या टाकल्या मी मिक्सरच्या भांड्यात, थोडा लसूण पाकळ्या टाकल्या आहे. बाकीचं काय मी फोडणीला देणार आहे. याच्यात जिरे टाकायचे.
ओके.
जिरे कुठे आहे?
जिरे.
हे बघा, हे बघा इथे.
हां, जिरे.
त्यातूनच घ्या जिरे.
हे एवढं दळलं की मग याच्यात थोडे शेंगदाणे टाकायचे.
मग ते आपल्याला त्याच्यासाठी भाजलेले शेंगदाणे घ्यावे लागतील का कुटा कच्चे?
नाही, कच्चे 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 कच्चे. हे देते का मला दळून?
हा, मी दळले होते.
मी
आणि अगो तू होती का घरात? त्या बेबी मावशी बघ, ते उंच उंच काका लाईटचे काम करायचे.
हो, आले होते होते ना.
हा, तर मी बाळंतीण होते तेव्हा वाटतं, प्रतीकच्या वेळेसच का काय, आणि त्या ना हरभऱ्याची डाळ वगैरे घालून.
मी पण बनवते, छान लागतो हिरवी मिरचीचा.
आपण तो जो छोटा कोबी ना तो तसा बनवू हं.
हो, भिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकायची.
मी खूप हा त्या बनवायच्या आणि मी बाळंतीण होते त्या भाज्यांचा एवढा छान वास यायचा आणि मग मी मागून घ्यायची त्यांच्याकडून.
दे तेल दे मला. टाकली आता मिरची टाकली.
तेलाचे जरा आमच्या प्रश्न आहे, तेलाचे नाही, कढईचे जरा 12 वाजवले बघ.
बस बस झालं. तुम्ही कमी वापरता ना.
नाही, असं काही नाही.
ठीक आहे, मग टाकते अजून.
आता माझं काही डाएट बिएट नाही चालू गाईस, माझा काही डाएट बिएट नाही चालू आहे, कारण डाएट चालू असणारी व्यक्ती 2 ब्रेड आणि चहा टोस्ट खाईल का नाश्त्याला?
आणि हिंग, लसूण थोडा लाल होऊ द्यायचा थोडा. हे बघ, हिंग थोडा जास्त टाकायचा. मेथीच्या भाजीला लसूण हिंग जास्त टाकायचा, छान लागते मग. ए हिंग असं का घरात येणार
हा, गोळी होऊन जाते ना.
असं.
आता तू फिरवतो.
पाणी टाक मग.
हो, मग घेते मी. मी केली भाजी अशी, तर तुझ्या हाताला चव लागेल, माझ्या हाताची नाश्ता मस्त मस्त. तिने तू कधी वडा दूध घ्यायचा?
त्यातलं हे पाणी संपलं गेलं ना त्याच्यातलं, मग त्याच्यात पाणी टाकायचं.
हा.
हा टिनू.
हो.
टिनू म्हणायचं.
तुला काय माहिती त्या भाजीची.
छान लागते पातळ मेथीची भाजी, भाकरी छान लागते. एखाद्या वेळेस जरा वेगळं, नाही का?
मी तिकडे का जाईल? म्हणजे तिला कळलंच नाही मी कोणत्या याच्याने म्हटलं.
टिनू, ही भाजी आता थोडी शिजून दिली का मग आपण हे वाटण त्याच्यात थोडं टाकून देऊ.
हा. ओके.
थोडी शिजू देऊ थोडीशी.
गॅस बंद करा.
हो, करते.
हॅलो.
शिजली ना?
बोल बेटा. नाही ना रे, जेवायचंय आता. तू जेवला का? बनवू राहिले का योगेश्वरी तू? अरे बनवलं तर काय झालं, यायला पाहिजे ना तुला. हा सांग. हो हो, करते. हा, व्हिडिओ कॉल करायचा.
डेटा चालू आहे, वायफाय दिलाय मी.
आणि याच्यात थोडा तो जाडा कूट पण टाक थोडासा.
ते बघ. हा, ते बघ, बरोबर आलं त्याने केलं.
अगं, तो माझा पुतण्या नाही का?
अच्छा, मी आल्याच्या नंतर झालं का तुझं टकलं?
थोडं शेंगदाण्याचा कूट टाकलं.
वा वा. आणि आर्यन?
झालं, आता थोडी उकळून दिली की झाली भाजी.
इथे अक्काबाईची पातळ मेथीची भाजी करून झालेली आहे, जिचा की खूप मस्त खमंग असा वास येतोय. आता आपण भाकरी भाजी बरोबर काय खाणार आहोत ताई?
भाकरी.
हा, भाकरी करणार आहे मी आता. आणि इथे प्रशांतजींसाठी बनवण्यात आलेली आहे कोबीची भाजी, इथे तापवण्यात आलेलं आहे.
अजून टिनूसाठी वेगळं काय बनवायचे? टिनू तर हे खाणार नाही.
टीनूसाठी आलू पराठे बनवायचे, ती काय पातळ मेथी खाणार नाही. तर इथे मी बटाटे उकडून ठेवलेले आहे. टिनू, इथे मी जेवणाचं ताट बनवलंय. बाजरीची भाकरी, मेथीची पातळ भाजी, करीनासाठी आलू पराठे बनवले. तर एक पराठा, कोबीची भाजी, शेंगदाण्याची चटणी आणि कवठाचं काय म्हणता, शिकरणच म्हणत असतील. तर यम्मी टेस्टी असं हे जेवण ताट बनवण्यात आलेलं आहे. इथे माझी ताई यूट्यूबवर व्हिडिओ बघते. ॲक्च्युली तिच्याकडे पहिले सिम्पल फोन होता तो छोटा, आता झाले बरेच महिने अँड्रॉइड फोन, पण ती एवढं यूट्यूब वगैरे खूप नाही बघत. माझे माझे व्हिडिओ तो आत्ताशी बघायला लागली. पण मी आता तिला बरेचसे मराठी ब्लॉगरचे सांगितले की तू बघ बुवा, छान असतात. तर आता ती कंटिन्यू व्हिडिओ बघते आणि एन्जॉय करते. आता संध्याकाळची वेळ झाली आहे, जरा मी फ्रेश होते आणि संध्याकाळची दिवा आरती करून घेतो आम्ही. आणि इथे मी साजूक तूप घातलं कढईमध्ये. मला वरण चकोल्या बनवायच्या आहे. फ्रीजमध्ये डाळ होती शिजलेली, एक्स्ट्रा झालेली, काढून ठेवलेली. तर मग मी इथे तिला फोडणी देते. वरण चकोल्यांची रेसिपी वगैरे काय अशी नाही मी शेअर करते, जस्ट फास्ट फॉरवर्डमध्ये तुम्हाला दाखवते. तर थोडंसं लाल तिखटही टाकलं आणि हे बघा शिजलेली डाळ टाकली आणि वरण छान उकळल्यानंतर याच्यामध्ये मी पोळ्या लाटून भाजून मग कट करून टाकणार. भाजून नाही, भाजून नाही, कच्च्याच कट करून. तर त्यात वरणामध्ये चकोल्या सोडल्या गेल्या आणि इथे माझं चाललंय पोळ्या करायचं काम. तर आम्ही दोघी वरण चकोल्या खाणार आहोत आणि 4 पोळ्या मी गायींसाठी इथे बनवल्या. इकडे चकोल्या पण माझ्या जवळजवळ शिजत आलेल्या आहे.
साजूक तूप घालून चकोल्या खाल्ल्यानंतर खूप यमी, टेस्टी, डिलिशियस लागतात.
आणि आम्ही आता गाईला पोळ्या खाऊ घालण्यासाठी मंदिरामध्ये जात आहोत. त्यानिमित्त देवाचं दर्शनही होऊन जातं. तू आता योगेश्वराची आरती म्हटली का स्वाध्यायाची?
स्तोत्र.
हां.
आणि कालभैरव अष्टक.
रोज वाचते का?
नाही ना.
जेव्हा वाटेल तेव्हा.
जेव्हा जमलं तेव्हा आता पोरांना.
हां, लहान लहान पोरं, नातवंड.
हरिपाठ करते मी घरी.
हरिपाठ रोज करते का?
एखाद्या वेळेस नाही जमला तर नाही करत. मुळे आता भाऊ
किती वेळ लागतो पूर्ण हरिपाठला?
पहिले करायची, पण भाऊचं असं झाल्यापासून नाही करत मी रोज.
हा का? पहिले रोज.
मनात आलं तर करते, मनात असलं तर नाही करेल. कधी कधी वाचता वाचताच ठेवून देते अर्धाच.
देवावर राग असला. देवावर राग ना, काय करणार आता? ॲज ऑलवेज देवांना पडदा लावण्यात आलेला आहे. आता ही जेवणाची वेळ आहे का देवांच्या? थांब, मला बघू दे, माहीत नाही. 7 गाईंना पोळ्या वगैरे खाऊ घालण्यात आल्या. आणि बऱ्याचदा असं होतं की जेव्हा मी गाईंना पोळ्या घेऊन येते, मग देवाचा पडदा लावलेला असतो, मे बी त्यांचं ते जेव्हा नैवेद्य वगैरे ते करताना ते करतात. पण मग आता त्याचं टायमिंग आणि मी कसं घाई धावती धावती व्हिजिट असते माझी इथे गायींसाठी. मग मी श्रीकृष्ण भगवानांचं नाव घेते, श्रीकृष्णम शरणम मम म्हणते. आणि मला असंच वाटतं की श्रीकृष्ण भगवानांना गायी किती प्रिय होता. आपण त्या गायींना गोडपोळी खाऊ घालतोय, त्याचं श्रीकृष्ण भगवान प्रसन्न होत असतील. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की सध्या भगवंताकडे एकच मागणं असतं, मी काय माझ्या संपूर्ण परिवाराचं, आई वडील भाऊ बहिणी भाऊजाया, एकच गोष्ट आम्ही भगवंताकडे मागतो, ती म्हणजे माझा भाऊ जिथं कुठे असेल त्याच्या आत्म्याला शांती लाभो. याच्या व्यतिरिक्त आम्ही देवाला काही सांगतही नाही. तर मग मला असं वाटतं की मेन काम आपण केलं आहे, गायींना पोळ्या खाऊ घातलाय, मी मग श्रीकृष्णम शरणम मम म्हणून चालली जाते. मग चला जायचं ताई. हे बघा ताईबाई पण होत्या माझ्या. ताईबाई थंडी बघ ना किती आत्ता, तुला वाजते का? मला प्रचंड थंडी वाजते आणि मी बिना स्वेटरची आली. चला चला, पळा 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 पळा. हे बघा अंकल हे तर राऊंड मारतात, बरेच लोक राऊंड मारताय. मी कधीच राऊंड नाही मारलं, आज नोटीस केलं. एखाद्या वेळेस येईल निवांत राऊंड मारायला. नाही नको, हे गवतसुद्धा ओलं आहे, मला खूप थंडी वाजते आत्ता. आणि वरण चकुल्या आमच्या रेडी आहेत. थंड झाल्या की त्या घट्ट होऊन जातात आणि घट्ट झाल्या तर खायला तितकी मजा नाही येणार. एक तर ताईंनी पहिले हे सांगितलं होतं काय
मी जेवणार नाही.
की हो मी जेवणार नाही असा निर्णय होता भारतीताईंचा, आमच्या बबली अक्काचा.
आता चकुले म्हणून माझा निर्णय बदलला.
भारतीताईपेक्षा बबली अक्का क्यूट क्यूट वाटतं. कारण की मेथीची भाजी आणि आम्ही दोघींनी, तुम्ही विश्वास नाही करणार, मी मोठ्या मोठ्या छान अशा भाकरी केलेल्या होत्या. एक एक भाकरी आणि वरून चतकोर भाकरी असं आम्ही खाल्ली, कारण की हिने बनवलेली भाजी खूप टेस्टी होती आणि मी बनवलेली भाकरी पण खूप टेस्टी होती ना ताई? हो. <laughs> मी जरा नौटंकीचे असे जोक.
फार छान छान मसाले टाकले होते भाकरी, त्याच्यामुळे भाकरी फार छान होती.
हो हो, आणि त्याच्याबरोबर ते कवठाचं शिकरण, लोणचं, चटण्या चुटण्या, तर छान जेवलो होतो. त्याच्यामुळे ही म्हणे की मी रात्री जेवणार नाही. म्हटलं ए बाई असं नको करू ना, असं नको करू ना, लावण्या पावण्या करून तिला म्हटलं काही नाही, आपण शॉर्टकट वरण चकुल्या खाऊ आणि वरण चकुल्या खाणार आहोत.
बाय the way, मागे एक हिंदी कमेंट होता काहीतरी त्यांचं म्हणजे वो काय वरण चकुल्या. तर आपल्या मराठी लोकांना तर वरण चकुल्या माहितीच आहे. वरणामध्ये पोळी पातळ लाटून टाकायची आणि ते शिजू द्यायचं आणि साजूक तूप त्याच्यावर घेऊन ते खायचं, जे की खूप टेस्टी लागतं. त्यालाच म्हणता वरण चकुल्या. तर चला, आता घरी जाऊन आम्ही गरमागरम वरण चकुल्या खातो आणि
तर इथे अक्काचं ताट आहे, फक्त चतकोर भाकरी वरण चकोल्या डिशमध्येच घेतल्या आहे आणि मेथीची भाजी. ती बोलली हे सुद्धा मला खूप होईल. आणि माझंही ताट तुम्हाला दाखवतेच. आणि प्रशांतजींसाठी चक्क 10 हिरव्या मिरच्या टाकून मी बनवणार आहे ऑमलेट. हे बघा, हे आहे माझं प्युअर महाराष्ट्रीयन थाली. ताटात अशा वरण चकोल्या वाढून घेतल्या मी आणि मेथीची भाजी आणि अगेन चतकोर भाकरी. आणि हे प्रशांतजींचं 10 हिरव्या मिरच्यांचं ऑमलेट त्यांना खूप आवडतं. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do subscribe. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much.